नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आठ नोव्हेंबर रोजीचा चालू घडामोडीला आपला आजचा हा व्हिडिओ. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, युद्ध आणि सशस्त्र संघर्षामध्ये पर्यावरणाचं शोषण रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक एक आहे चार नोव्हेंबर, पर्याय क्रमांक दोन आहे पाच नोव्हेंबर, पर्याय क्रमांक तीन आहे सहा नोव्हेंबर, पर्याय क्रमांक चार आहे सात नोव्हेंबर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा नोव्हेंबर. ज्यावेळी युद्ध किंवा सशस्त्र हल्ले होतात आणि पर्या त्यावेळी पर्यावरणाचं नुकसान रोखण्यासाठी युनायटेड नेशनकडून पर्यावरण शोषण रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा नोव्हेंबर. आपला पुढील प्रश्न आहे की कोणत्या वैज्ञानिक संस्थेने नुकतंच उपग्रह प्रहरी सहाचे यशस्वी परीक्षण केले आहे? पर्याय क्रमांक एक आहे इस्रो, पर्याय क्रमांक दोन आहे संसा, पर्याय क्रमांक तीन आहे नासा, पर्याय क्रमांक चार आहे डी आर डी ओ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नासा. नुकतेच नासा या वैज्ञानिक संस्थेने उपग्रह प्रहरी सहाचे यशस्वी परीक्षण केले आहे. नासा नासाचे विस्तारित रूप आहे नॅशनल अँटी स्पेस एरोनॉटिक. नासाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झालेली आहे आणि याचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सीला. तर आपलं याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नासा. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मंत्रालय virtual global investor round table संमेलन आयोजित करणार आहे? पर्याय क्रमांक एक आहे विदेश मंत्रालय, पर्याय क्रमांक दोन आहे गृह मंत्रालय, पर्याय क्रमांक तीन आहे वित्त मंत्रालय, पर्याय क्रमांक चार आहे क्रीडा मंत्रालय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वित्त मंत्रालय. भारताच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतंच virtual global investor round table या संमेलनाची घोषणा केलेली आहे. हे संमेलन पर्यावरणाशी संबंधित असणार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वित्त मंत्रालय. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्य शिक्षण विभागाने आठ ते दहा आठ ते चौदा नोव्हेंबर दरम्यान राज्यातील शाळेत बाल सप्ताह साजरा करण्याची घोषणा केली आहे? पर्याय क्रमांक एक आहे राजस्थान, पर्याय क्रमांक दोन आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक तीन आहे हरियाणा, पर्याय क्रमांक चार आहे उत्तर प्रदेश. तर नुकतंच महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांनी राज्यातील सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये आठ ते चौदा नोव्हेंबर दरम्यान बाल सप्ताह साजरा करण्याची घोषणा केली आहे. आणि चौदा नोव्हेंबर रोजी भारतात बाल दिवस साजरा केला जातो. त्या अनुषंगाने व पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त हा सप्ताह आठ ते चौदा नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभाग विभागाकडून साजरा करण्यात येणार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र. आपला पुढील प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयातर्फे जलक्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी दोन हजार एकोणीस या वर्षासाठीचे राष्ट्रीय जल पुरस्कार नुकतेच जाहीर झाले आहेत. यात नदी पुनर्जीवन श्रेणीत पश्चिम विभागातील सर्वोत्तम जिल्ह्याचा पुरस्कार कोणत्या जिल्ह्याला मिळाला आहे? पर्याय क्रमांक एक आहे सांगली, पर्याय क्रमांक दोन आहे सातारा, पर्याय क्रमांक तीन आहे सोलापूर, पर्याय क्रमांक चार आहे पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सांगली. नुकतंच केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयातर्फे हे पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर पश्चिम विभागात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या सांगली जिल्ह्याला हा पुरस्कार देण्यात येतो. भारताचे केंद्रीय जलशक्ती मंत्रालय गजेंद्र सिंह शेखावत हे आहेत. यामध्ये अठ्ठ्याऐंशी पुरस्कार या मंत्रालयाने जाहीर केलेले आहेत. नदी पुर पुनर्जीवन श्रेणीत हा पुरस्कार सांगली जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सांगली. आपला पुढील प्रश्न आहे, दूरचित्रवाणी गुणांक पद्धतीचा टी आर पी या पद्धतीचा फेर आढावा घेण्यासाठी भारताच्या केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञ समिती नेमली आहे? पर्याय क्रमांक एक आहे शशी वेम्पत्ती, पर्याय क्रमांक दोन आहे डॉक्टर सुलभ, पर्याय क्रमांक तीन आहे डॉक्टर राजकुमार उपाध्याय आणि पर्याय क्रमांक चार आहे पुलक घोष. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शशी वेम्पत्ती. शशी वेम्पत्ती हे या समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. टी आर पीचा फेर आढावा घेण्यासाठी प्रसारण मंत्रालयाने प्रसारण मंत्रालयाने शशी वेम्पत्ती यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. हे भारताचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. T R P T R पीचं विस्तारित रूप आहे टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट. तर या समितीमध्ये शशी वेम्पत्ती हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत आणि doctor Sulabh, doctor Rajkumar Upadhyay, doctor Pulak हे या समितीचे सदस्य असणार आहेत आणि पुढील दोन महिन्यात ही समिती आपला अहवाल सादर करणार आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शशी वेम्पत्ती. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.